नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. दीदी, तो म्हणतोय लग्न नाही केलंस तर तुझी बदनामी करेल, आई बाबांना कळलं तर त्यांना खूप त्रास होईल. हे शब्द आहेत जालन्यातल्या कल्याणीचे. मित्राच्या त्रासाला कंटाळलेल्या कल्याणीनं 30 जुलैला आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येच्या 4 दिवसानंतर आता आत्महत्येमागचं धक्कादायक कारण समोर आलंय. बी फार्मसीच्या तिसऱ्या वर्षात शिकणारी कल्याणी वायाळ या तरुणीनं रूममध्येच गळफास घेऊन आत्महत्या केली. तिच्या मैत्रिणीनं कल्याणीची बहीण असलेल्या प्रतीक्षाला फोन करून कल्याणीची प्रकृती बिघडली असून तातडीनं येण्याचा निरोप दिला. मात्र नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी प्रतीक्षानं कल्याणीच्या फोनवर फोन केला. हा फोन उचलला तो थेट पोलिसांनी. कल्याणीनं गळफास घेतल्याचं पोलिसांनी बहीण प्रतीक्षा अभिषेक काकडे हिला सांगितलं आणि संपूर्ण वायाळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्याबरोबरच या आत्महत्येमागे असलेलं कारणही समोर आलं. 15 दिवसांपूर्वी कल्याणी ही सावरगाव तालुका मंठा इथं आली होती. ती प्रचंड टेन्शन मध्ये असल्यासारखी वाटत होती. त्यावर बहीण प्रतीक्षानं तिला विचारणा केली, मात्र कल्याणी काहीच सांगत नव्हती. अखेर वारंवार विचारल्यानंतर तिनं सूरज मोरे हे नाव घेतलं. सूरज मोरे या तरुणाशी संभाजीनगरमध्ये 4 ते 5 वर्षांपूर्वी ओळख झाली होती. कल्याणी आणि सूरज मित्र होते. मात्र सूरज काही दिवसांपासून कल्याणीवर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होता. लग्न केलं नाही तर तुझी बदनामी करेल, तुझे आणि माझे फोटो तुझ्या घरच्यांना पाठवेन अशा धमक्या तो देत होता. दीदी, आई बाबांना हे सगळं कळलं तर त्यांना खूप त्रास होईल ग, असं म्हणत तिनं तिच्या बहिणीपुढे व्यथा मांडली. त्यामुळं प्रतीक्षा आणि तिचा पती अभिषेक काकडे यांनी सूरज मोरेला गाठून त्याची समजूत घातली. कल्याणीला त्रास देऊ नको असंही सांगितलं. मात्र त्यावेळी सूरजनं प्रतीक्षाचा पती अभिषेक यालाच अरेरावी केली. याच सगळ्यामुळे त्रास होऊन गेलेल्या कल्याणीनं रूमवर गळफास घेतला. दरम्यान या प्रकरणात आता सूरज मोरेच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून तपासही सुरू आहे. मात्र सूरज मोरे हा केवळ एक आरोपी नसून प्रवृत्ती होत आहे. नो मीन्स नो हे तरुणांना अजूनही कळत नाहीये. त्यामुळेच अशा पद्धतीनं ब्लॅकमेलिंग आणि मानसिक छळाला कंटाळून होणाऱ्या मुलींच्या आत्महत्या वाढतायत. याकडे समाज म्हणून सगळ्यांनीच गांभीर्यानं पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.